अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्तांच्या सहकार्याने 21 तारखेपासून 27 तारखेपर्यंत हे गुरुचरित्राचं पारायण अतिशय व्यवस्थित सर्व ट्रस्टींच्या आणि सर्व सेवेकरांच्या वतीने अतिशय उत्तम पद्धतीने चाललेलं आहे. असे
हो या ना, हो या मामा, हो मामा.
सालाबादप्रमाणे चाकण येथील दत्त मंदिरामध्ये सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यातून भव्य दिव्य असा दत्त जयंती सोहळा साजरा करण्यात येणार आहे. यावर्षी दत्त मंदिर देवस्थान ट्रस्ट व गावकऱ्यांच्या सहकार्यातून 251 लोक आपण पारायणाला बसवलेले आहे. जागेअभावी आपण थोडी लोक कमी बसवले, पण पुढल्या वर्षी दत्त महाराजांच्या आपली प्रार्थना आहे की कमीत कमी 500 लोकांची सेवा, पारायणरूपी सेवा ही गोरे ठोंबरे सरांच्या मार्गदर्शनातून इथे झाली पाहिजे आणि ते महाराज करून घेतील अशी मला खात्री आहे. कारण मागल्या वर्षी ते
गुरुदेव दत्त. सालाबादप्रमाणे दत्त जयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा करण्याचा मानस आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. दत्त जयंती ही 26 तारखेला आहे आणि 27 तारखेला महाप्रसाद आहे. या महाप्रसादासाठी चाकण आणि चाकण परिसरातील
चाकण गावचं वैभव दत्त मंदिर आणि दत्त मंदिराची सेवा या ठिकाणी सगळे जुने नवे कार्यकर्ते मनापासून करत आहेत. या ठिकाणी पारायणाचा कार्यक्रम हा उपक्रम अतिशय छान झाला आणि त्याला
दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
संसारी वर्तती तरी नाही शांती योग्य सदूर आम्हा प्रती कोटी आता भेटेल. शिवचे पकवानी सुवर्ण ताटी भरून आपणा पुढे ती पाहून या सोखी श्री बुद्धी उल्हासते मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार माया पाशी दृढ तर शास्त्र सोडावा. सोलापुरी कामा मासी एक सांगती सर्वाकासी निघाले सुरू शोधाचे घरदार सोडिले. मुरगुड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगुडील मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्म कर्मी सदा रत ईश्वर भक्त तैसाची. परितयाची नाही संतती म्हणून उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुनिया. द्वादश वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन सदाशिव प्रसन्न होऊन वर देती तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले मास भरता पूर्ण कांता प्रसवले पुत्र रत्न मल्हार दीक्षितांच्या नंद संस्कार केले यथाविध. चिदंबर नावाभिमान केले तया लागून शुक्ल पक्षे समान बाळ वाढू लागले. तुझे काय मनाच्या कधी व्रत होते गजगौरी चिदंबर तयांच्या औषधी पूजे लागी आले. प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणता प्राणी येऊन तत्वता चालू लागला ते पाहता विस्मित झाले यजमान. ऐसा लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष देखा शंकर जगरूपधार अवतरले. असो पुढे प्रौढपणे यज्ञ केला. दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवली ब्रह्मभोक्त करविले. त्या समयी एके दिवशी ब्राह्मण वैसले बोलिले तूप गेले अशी राबिता अमृत सत्य घृत झाले. समस्त आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा.